नमस्कार, तर आजच्या व्हिडिओमध्ये ना जुन्या कुर्तीपासून किंवा टॉपपासून आपल्याला अशी बॅग जी आपल्याला भाजीसाठी वगैरे आणण्यासाठी उपयोगी पडेल अशी बॅग फक्त आणि फक्त दहाच मिनिटांमध्ये कशी शिवायची अगदी स्टेप बाय स्टेप तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला वेळ न घालवता आपल्या आजच्या छोट्याशा व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिलं मी काय केलं, शॉपिंगची बॅग असते आपल्याकडे जी की असं थोडंसं वजन भरलं ना त्याचे बंद तर तुटतात किंवा कुठून तरी उसवते, तर तशी बॅग घेतली आणि ती कट करून घेतली. त्याचं फक्त पुढचे जे होतं ना त्याचे दोन्ही पार्ट सेपरेट करून घेतले. त्यानंतर आपली जुनी कुर्ती घ्यायची आणि पुढच्या भागावरती कुर्तीच्या एक आणि पाठीमागच्या भागावरती एक असे दोन्ही पार्ट मी ठेवून तुम्ही सोबत कट केलं तरी चालेल, मी तर वेगवेगळं तुम्हाला कट करून दाखवते. बघा अशा प्रकारे पिशवीच्या आकाराचं ठेवून आपल्याला हे जे आहे ना ते कटिंग करून घ्यायचं आहे. तर मी तर दोन्ही मोजून वगैरे काही घेतलेलं नाही आहे, डायरेक्ट शॉपिंग बॅग होती ती कट केली आणि त्याच मापाची मी कुर्तीसुद्धा कट केली. त्यानंतर शॉपिंग बॅगमधून जे साईडचा पार्ट असतो ना खालचा तो निघाला, कट झालेला, त्याच्या आपल्याला आता दोन स्ट्रीप तयार करायच्या आहेत जेणेकरून आपल्याला हँडल लावण्यासाठी इथं, आणि ह्याचीसुद्धा उंची मी अंदाजेच घेतलेली आहे. त्यानंतर कुर्तीच्या कपड्यावरती ठेवून ह्या दोन्ही स्ट्रीपच्या आकाराचं मापाचा आपल्याला कपडासुद्धा कट करून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही जुन्या पिशवीचे हँडल वापरू नका, ते हँडल थोडेसे छोटे असतात, मग आपल्याला पकडताना थोडासा प्रॉब्लेम येतो, त्यामुळे थोडंसं जास्तीच्या लेंथमध्ये आपल्याला इथं हँडल जॉईंट करायचं आहे. आता इथं कुर्तीचा जो कपडा होता मी इथं सरळ बाजू खालच्या साईडने ठेवली आहे आणि उलट्या बाजूवरती मी इथं पिशवीचा भाग ठेवला आहे आणि व्यवस्थित जॉईंट करून घ्यायचं आणि दोन्ही सेम असेच जॉईंट करून घ्यायचे भाग. बघा इथं मी जॉईंट करून घेतलं. दोन्ही जॉईंट झाल्यानंतर साईडला जे एक्स्ट्राचा कपडा आहे ना कुर्तीचा तो आपल्याला कट करून टाकायचा आहे साईडला, कारण त्याने त्याच्यामुळे मग काय होईल आपली पिशवी आतल्या साईडनी चांगली दिसणार नाही. आता खाली कुर्तीला प्रत्येकच कुर्तीला खालच्या साईडनं लेस असते, मग त्या लेसची साईड आहे ना त्या आपण वरच्या म्हणजे हँडलकडच्या बाजूला घेणार आहोत आणि तशीच व्यवस्थित पकडून तिथे फक्त आपल्याला एकदा सिंगल फोल्ड करून शिलाई द्यायची आहे आतल्या साईडनी. बघा म्हणजे उलट्या साईडने आपल्याला इथं शिलाई देऊन घ्यायची आहे. बघू शकता इथं मी व्यवस्थित शिलाई देऊन घेतली. त्यानंतरही थोडंसं पातळ कपडा वाटत होता त्याच्यामुळे म्हटलं डबल पट्टी करूया, म्हणून मी अजून एक डबल केलं आणि अजून एक शिलाई देऊन घेतली. बघा अशी. आता सेम ह्याच पद्धतीने आपण जो दुसरा आपला पार्ट आहे ना तो आपण तयार करून घेऊया.
आता काय करायचं, एक भाग सरळ ठेवायचा आणि त्याच्यावरती दुसरा भाग उलटा ठेवायचा, म्हणजे दोन्ही बाजूंची सरळ बाजू आहे ना ती एक दुसऱ्या समोर येईल. आणि त्यानंतर काय करायचं, वरच्या साईडनं एका साईडनं आपल्याला व्यवस्थित फिटिंग करून घ्यायची आहे ही जी पिशवी आहे ना आपली ती. तर बघा इथं मी सावकाश अशी इथं फिटिंग करून घेते. एक अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडायचं आणि पूर्ण ह्या जो पार्ट आहे ना त्या पार्टला आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. बघू शकता व्यवस्थित पकडायचं आणि शिलाई देऊन घ्यायची आहे. तर बघा इथे मी सगळं व्यवस्थित पकडत शिलाई देऊन घेतली. त्यानंतर आता सगळ्या शेवटी इथं डबल लॉक करते आणि इथे आपल्याला जो काही जास्तीचा कपडा आहे ना तो कट करून घ्यायचा, म्हणजे आतल्या साईडनं ना पिशवीला फुगा वगैरे येणार नाही त्याच्यासाठी. त्यानंतर आता इथं चार पाच वेळा डबल शिलाई करून घ्यायची, जेणेकरून आपण याच्यामध्ये कितीही वजन भरलं तरी कुठून फाटणार नाही, उसवणार नाही. आणि मेन म्हणजे मी ही पिशवी भाजीसाठी शिवलेली आहे आणि भाजी ज्यावेळेस आपण भरतो वजन त्यावेळेस काय होतं ना पिशवी उसवायची शक्यता असते, त्याच्यासाठी मी इथं ना अगदी दोन तीन शिलाई देऊन घेणार आहे, म्हणजे माझी पिशवी लवकरात लवकर उसवणार नाही. तर आता मी इथं बघा दोन तीन एक्स्ट्राच्या शिलाई देऊन घेतलेल्या आहेत आणि जो जास्तीचा कपडा होता तो इथं कट करून घेतला. त्यानंतर आता साईडला ठेवून देऊया आणि ज्या आपण दोन स्ट्रीप तयार करून घेतल्या होत्या कट करून त्या तयार करूया. काय केलं, मेन जो कपडा होता कुर्तीचा त्याच्या आतमध्ये मी पिशवीचा जो पट्ट्या कट केल्या होत्या साधारण दोन इंच रुंदीच्या असतील त्या आतमध्ये ठेवली आणि अशा प्रकारे फोल्ड करून अशा आपल्याला हँडबॅग जे हँडल आहेत ना ते आपल्याला इथं तयार करायचे आहेत. तर बघा मी इथं दोन्ही हँडल व्यवस्थित तयार करून घेते. आता काय करायचं, दोन्ही पट्टींची उंची सेम पाहिजे लांबी, त्यासाठी एका समोर एक ठेवायच्या आणि जास्त होत असेल कट करून घ्यायच्या. आता आपण ही जी पिशवी आहे ना ती उलटीच आहे, उलटी असतानाच मी आतल्या साईडने बघा इथं व्यवस्थित हँडल जे आहेत ना जॉईंट करून घेते. बघा पहिल्यांदा मी खालच्या साईडचा जो हँडल आहे तो व्यवस्थित जॉईंट करून घेतला. त्यानंतर आता मी दुसऱ्या साईडचा जो हँडल आहे ना तो सुद्धा इथं व्यवस्थित जॉईंट करून घेते. बघू शकता इथं प्रॉपर मी सगळा असा जो काही हँड आहेत ना म्हणजे पकडायचे ते व्यवस्थित जॉईंट करून घेतले. आणि इथे आपली ही जी पिशवी आहे ना ते आपण सरळ करूया आणि जे कोणे आहेत ना ते कोणे हाताच्या साह्याने बोटाच्या साह्याने बाहेर काढून घेऊया, आतमधून हात घालून. बघा इथे मी कोणे प्रॉपर बाहेर काढून घेते आणि ही आपली पिशवी इथे तयार झालेली आहे. तर कशी झाली ही पिशवी मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा अशी पिशवी बनवा जेणेकरून आपल्याला भाजीला वगैरे जाताना थोडंसं छानही दिसायला दिसेल आणि फाटणार तुटणार सुद्धा नाही. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.